नमस्कार पालकांनो, तर कधीतरी आपण बघतो की आपली लहान मुले कधीतरी छोटी छोटी आपल्यासोबत किंवा दुसऱ्यांसोबत खोटं बोलतात. तर आपली लहान मुले असे का करतात आणि यावर पालकांनी काय उपाय करावे की ज्यामुळे आपली लहान मुले खोटं बोलणार नाही, याबद्दलच संपूर्ण माहिती आज जाणून घेऊया. तुम्ही कधी आपल्या मुलांना खोटं बोलताना बघितलंय का? तर मुले असे खोटं का बोलतात ते जाणून घेऊया. तर पहिले म्हणजे भय किंवा शिक्षा टाळण्यासाठी मुले खोटे बोलतात. तर मुलांना असे वाटते की हे केलं तर शिक्षा होईल, ओरडा बसेल, अशी भीती वाटल्याने ते खोटं बोलतात. दुसरे म्हणजे स्वतःला जास्त हुशार दाखवण्यासाठी देखील लहान मुले खोटं बोलतात. काही वेळा काय होते की मुले इतरांना प्रभावित करण्यासाठी किंवा स्वतःबद्दल चांगलं चित्र तयार करण्यासाठी देखील खोटं बोलत असतात. पुढचे कारण म्हणजे काही गोष्टी लपविण्यासाठी मुले खोटं बोलतात. चुकीच्या गोष्टी पालकांना सांगितल्या तर अडचण येईल म्हणून त्या गोष्टी लपवण्यासाठी मुले खोटं बोलतात. चौथे कारण म्हणजे लहान मुलांची कल्पनाशक्ती आणि त्यांचे स्वप्नरंजन हे एक वास्तव वेगळेच असते. तर लहान मुलांची कल्पनाशक्ती खूप जास्त असते. कधीकधी ते वास्तव आणि कल्पना यामधला फरक समजू शकत नाही, म्हणून देखील मुले खोटं बोलतात. पुढचे कारण म्हणजे स्वतःला संकटातून वाचविण्यासाठी देखील मुले खोटं बोलतात. हे मी नाही केलं, हे माझ्या मित्राने केले, अशी कारणं देऊन संकटातून सुटण्याचा मुले प्रयत्न करतात. जर आपली लहान मुले अशी छोटी छोटी खोटं बोलत असेल तर पालकांनी यावेळेस काय करावे ते बघूया. पहिले म्हणजे शांत राहा आणि समजून घ्या. तर मुलांनी खोटं बोलल्यावर लगेच त्यांना मारू नका किंवा ओरडू नका, आधी त्यांचे कारण समजून घ्या. दुसरे म्हणजे आपल्या मुलांना प्रामाणिकपणाचे महत्त्व लहानपणापासूनच शिकवा. लहानपणापासूनच प्रामाणिक राहणे का महत्त्वाचे आहे हे त्यांना सोप्या सोप्या उदाहरणातून समजावून सांगा. पुढचे कारण म्हणजे आपल्या मुलांसमोर आपले उदाहरण ठेवा. म्हणजेच तुम्हीही नेहमी मुलांसोबत प्रामाणिक राहा किंवा मुलांसमोर खोटं बोलू नका. मुले हे पालकांचेच अनुकरण करत असतात. पुढचा उपाय म्हणजे मुलांना आपण केलेल्या चुका कबूल करायला शिकवा. चुकलंच पण आपण ते सुधारू शकतो हे शिकवलं तर मुलांना खोटं बोलण्याची गरज भासणार नाही. जर आपली लहान मुले खोटं बोलले तर त्यांना शिक्षा देण्याऐवजी त्यांच्याशी प्रेमाने संवाद साधा. मुलं का खोटं बोलतात हे त्या जाणून घ्या आणि त्यांना विश्वास देऊन स्पष्ट बोलायला आणि खरे बोलायला प्रोत्साहन द्या. तुम्हाला ही माहिती आवडल्यास अशाच तुमच्या मुलांच्या उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.